Hi everyone, Doctor Jay Mehta from Mumbai. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक क्वेश्चनचा आन्सर देणार. बऱ्यापैकी वेळेस फिमेल पार्टनरचं ए एम एच व्हॅल्यू म्हणजे एगचं काउंटिंग कमी असल्यामुळे लोकांना असं वाटतं की मी माझं एग काउंट कमी आहे, मी एकदा किंवा दोनदा I V F already try केलं आणि आता माझं I V F fail झालं, म्हणजे ह्याच्या पुढे मला फक्त डोनर एग्जच घ्यावं लागतील, माझ्याकडे वेगळं काय ऑप्शन नाही. ऑल राईट, प्लीज एक गोष्ट लक्षात ठेवा, असे खूप कंट्रीज आहेत जिकडे डोनर एगची ट्रीटमेंट बँड आहे. तिकडचे जे लेडीज ज्या लोकांचे एग काउंट कमी असते ते लोक काय करतात, ते लोक दुसऱ्या कंट्रीमध्ये जाऊन ट्रीटमेंट करतात का? नो, त्या लोकांना पण प्रॉपर ट्रीटमेंट करून स्वतःचं एग्स भेटू शकते. ऑलराईट, पण ह्या व्हिडिओमध्ये मध्ये असं सिच्युएशनमध्ये कसं प्रकारनी तुम्हाला I V F केलेलं पाहिजे ते मी तुम्हाला समजावणार आहे. So first let me tell you की असं सिच्युएशनमध्ये डोनर एग्स तुमच्याकडे एक डिरेक्ट ऑप्शन नाही आहे. ऑलराईट, हे बघण्यासाठी आपण एक टेस्ट करतो ज्याच्या व्हॅल्यू आहे A M H. Alright, आणि ए एम एचच्या व्हॅल्यू वन पॉईंट टू पेक्षा कमी असल्यावर तुम्हाला डॉक्टर सांगणार की तुमच्या ए एम एच लो आहे, तुमच्यामध्ये एगच्या क्वांटिटी कमी आहे. ऑलराईट, ब्लूमध्ये मी Low A M H draw केलेला आहे ओव्हरीच्या पिक्चर, आणि येल्लोमध्ये आपण नॉर्मल ओव्हरीचं पिक्चर ड्रॉ करणार. ऑलराईट, आता तुम्ही कुठलं पण पेशंट ज्यांच्या A M H value normal आहे, means between two to eight, okay, त्याचं ओव्हरी जर बघणार तर ओव्हरीच्या आतमध्ये तुम्हाला गुड नंबर ऑफ एग्स भेटणार. म्हणजे ओव्हरीच्या सोनोग्राफी केल्यावर एक अँट्रल फॉलिकल काउंट म्हणजे लहान साईजचे एग किती आहे त्याच्या value normally more than ten असतो. Okay, in a normal patient. असंच सिच्युएशनमध्ये लो ए एम एचमध्ये हे काउंटिंग कमी होऊन चालते. On an average low A M एचच्या पेशंटच्या antral follicle count is going to be less than four to five, चार पाच एग्सपेक्षा कमी एग्सला Low A M H सांगतात सोनोग्राफीवर. ऑलराईट, त्यांना आपण मेडिकल भाषेत सांगतात poor ovarian reserve or diminished, diminished म्हणजे कमी झालेलं, diminished ovarian reserve. Alright, that is very very important. आता I V एफमध्ये तुम्हाला एक बेअर मिनिमम नंबर ऑफ एगची क्वांटिटी पाहिजे. ऑन अन ॲव्हरेज तुम्हाला दहा ते बारा छान क्वालिटीचे एग्स भेटले की त्याच्यात तुम्हाला कमीत कमी दोन ते तीन छान क्वालिटीचे डे फाय एम्ब्रिओज तुम्हाला भेटण्याची पॉसिबिलिटी असते, आणि ते छान एम्ब्रिओज तुम्हाला भेटले तर तुमचा success rate approximately thirty five to forty percent होऊ शकतो. Low A M एचमध्ये तुमच्याकडे डायरेक्टली एग्जच आहे फोर टू फाय. आता ह्याला फोर टू फायला टेन तुम्ही कसं करणार? दोनदा स्टिम्युलेट करून. ह्याला सांगतात डबल स्टिम्युलेशन, डुअल स्टिम.
Okay, हे एक खूप कॉमन ट्रीटमेंट आहे. This is not a treatment I have found out, हे माझं रिसर्च नाही, हे ग्लोबल स्टडीज आहे, प्रूव्हन रिसर्च आहे. डुअल स्टिम अर्थात तुम्ही दोनदा एका लेडीजचे एका महिन्यात एग्स काढणार, दोनदा एग पिकअप करणार. ऑलराईट, दोनदा झालेल्या एग पिकअप म्हणजे फर्स्ट एग पिकअप म्हणजे सपोज तुम्हाला चार एग भेटले, सेकंडमध्ये सपोज तुम्हाला तीन भेटले, तर तुमचं टोटल झालं सेवन एग्स. त्याच्यात हसबंडच्या स्पर्म टाकल्यावर तुम्हाला परत दोन ते तीन छान क्वालिटीचे डे फाय एम्ब्रिओज भेटणार आणि ते झाल्यावर तुमचं परत success rate thirty five to forty percent होऊन जाणार. त्याचा अर्थ तुम्हाला जर एगची क्वांटिटी कमी असेल, ए एम एच कमी असेल, तरी पण तुम्ही असं डबल स्टिम्युलेशन म्हणून थोडेफार ॲडव्हान्स प्रोसिजर्स घेऊन त्याच्यासोबत एक को कल्चर म्हणून एक ॲडव्हान्स प्रोसिजर असते, हे दोघं ॲडव्हान्स प्रोसिजरच्या हेल्प घेऊन तुम्ही स्वतःचं अंडनी बाळ बनवू शकता. एकदा एम्ब्रिओची क्वालिटी छान झाली आणि जर तुमच्या युट्रसच्या आउटलुक छान असेल तर तुम्हाला पण approximately thirty five to forty पर्सेंटच्या success rate भेटू शकतो असं सिच्युएशनमध्ये, आणि डायरेक्टली तुम्हाला डोनर एग्सची ट्रीटमेंट घेण्याची गरज वाटणार नाही. आता एक लास्ट चीज, डोनर एग्सच्या सध्याचे जे रेग्युलेशन्स आहे इंडियामध्ये, okay, based on twenty twenty two guidelines, जे इंडियाची गाईडलाईन्स आहे त्याच्या हिशोबाने तुम्हाला डोनरकडनं पण मॅक्सिमम तुम्ही सात एग घेऊ शकता. All right, maximum seven eggs can be borrowed from a donor. All right, तर तुम्हाला जर सातच एग डोनरचे भेटणार आहे आणि त्याच्या जागेवर प्रॉपर ट्रीटमेंट करून जर तुम्हाला स्वतःचे सेवन एग्स भेटले तर आता तुम्ही निर्णय घ्या, तुमच्यासाठी स्वतःचे सात एग बेटर आहे की डोनरचे सात एग बेटर आहे. ऑल राईट, प्लीज असं सिच्युएशनमध्ये ॲज अ पेशंट तुम्हाला हे ॲडव्हान्स थेरपीज घ्यायला पाहिजे आणि स्वतःचं अंडनी झालेलं बाळ, स्वतःचं बाळ is always better than donor एगनी झालेलं बाळ. That is desperation, understanding. ह्याचा पुढे ह्या टॉपिकवर काहीही क्वेश्चन्स असल्यावर तुम्ही कमेंट्समध्ये टाकू शकता, मी किंवा माझे टीम मेंबर्स तुम्हाला रिप्लाय करणार. Thank you so much.
Friends, we are available for consulting in Bombay, Indore, Ahmedabad and Bangalore. Bombay is our primary location. All appointment numbers are mentioned in the description. If anyone is genuinely interested, they may contact the hospitals for the same.